की मशिदीमध्ये किती इमाम आहेत, मशिदीमध्ये देवळात किती बडवे आहेत ते नव्हे बरं, तर त्या मशिदीमध्ये किती इमाम आहेत त्यांना जर पेन्शन द्यायचं झालंच तर किती आकडा येईल असा फतवा त्यांनी चॅरिटी कमिशनरकडे पाठवलेला आहे. चॅरिटी कमिशनर लिहून घ्या, चॅरिटी कमिशनरकडे हा फतवा आलेला आहे की सगळ्या मशिदीमध्ये एकूण किती इमाम आहेत आणि असलेच तर त्यांना पेन्शन द्यायचं झालं तर किती पैसा खर्च करता येईल त्याची माहिती त्यांनी मागवलेली आहे महाराष्ट्र सरकारनं. या शरद पवाराला शरम वाटत नाही? आणि तुम्ही तरी कसे मुर्दाडासारखे बसणार आहात? कोणत्याही परिस्थितीमध्ये या वेळेला काँग्रेसला निदान महाराष्ट्रामध्ये गाडायचीच.
94चा बाईट आहे, 94 94 सालचा.
बघा बघा, तुम्ही 94चे बाईट, 90चे बाईट देखून आता काही उपयोग नाही बरं का.
हा, नाही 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 नाही, मी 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 त्याच्या नाही, तुम्ही म्हटला, तुम्ही राऊत साहेब मी यासाठी दाखवलाय.
ते बाईट आता दाखवून तुम्ही त्याच्यावरती कुठलेही मतं माझ्याकडून घ्यायची नाही. तो बघा, नाही नाही, मी सांगतो ना, एक एवढं मला काही दाखवू नका, मला सगळं माहिती आहे.
हा
मी त्यांच्याबरोबर 35 वर्ष काम केलंय, त्याच्यामुळे हे बाईट वगैरे
हा, नाही नाही, तुम्ही मला सांगितलं बाळासाहेबांचं म्हणून मी तो दाखवला की तुमच्या हिंदुत्वावर लोक आता प्रश्नचिन्ह उभं करतात.
बरोबर आहे, अजिबात.